इंदुताई शामराव सुतार, राहणार पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. काय म्हणतो का आता? नाही बाप नाही आधार दिना कोणी, आई नाही बाप नाही आधार दिना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोणी, आई नाही बाप नाही आधार दिना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोणी, आई नाही बाप नाही आधार दिना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोणी, आई नाही बाप नाही आधार दिना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी. देवाच्या गावामध्ये आधार दिना कोणी, देवाच्या गावामध्ये आधार दिना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोण, आई नाही बाप नाही आधार दिना कोण. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर आले पाणी. ताटी उघडा ज्ञानेश्वरा आवाज येतो कानी, ताटी उघडा ज्ञानेश्वरा आवाज येतो कानी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोण आहे.
नाही आधार आई नाही बाप नाही आधार दिना कोणी.
समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी. समा
समाधीत ज्ञानेश्वरा.
डोळ्याले पाणी. निवृत्ती सोपान मने मुक्ताबाई. निवृत्ती सोपान मने मुक्ताबाई. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोणी. आई नाही बाप नाही आधार दिना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्या आले पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्याले पाणी.